सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही म्हणाल, गुढीपाडवा आहे आणि ही कुठे चालली आहे सकाळी सकाळी? तर आम्ही चाललो आहे डोळसनाथ महाराजांचं दर्शन घ्यायला. चला, तळेगाव, आमचं तळेगाव दाभाडे. गुढीपाडव्याच्या दिवशी आमच्या गावचा उरूस असतो आणि आम्ही चाललो आहे आमचं ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराज यांचं दर्शन घेण्यासाठी. मावळ तालुक्यातली सगळ्यात मोठी जत्रा तळेगावमध्ये भरते गुढीपाडव्याच्या दिवशी. आमचं ग्रामदैवत आहेत श्री डोळसनाथ महाराज. सकाळी चालू आहे आम्ही दर्शन घ्यायला, पण बघितलं ना किती मोठी रांग आहे आणि ही रांग काही संपता संपेना. बापरे, शेवटचं टोक हां सापडलं. तसं डोळसनाथ महाराजांचं मंदिर अत्यंत जुनं होतं. त्या मंदिराचा आता जीर्णोद्धार करण्याचं काम चालू आहे. दरवर्षी गुढीपाडव्याला आमच्या गावची यात्रा असते. पाहताय ना, डोळसनाथ महाराजांचं मंदिर किती सुंदर सजवलंय, सुंदर फुलांची आरास केली आहे. आतमध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे आतमधून काही व्हिडिओ घेता आला नाही. पण बघा किती सुंदर फुलांची आरास दिसतीये. डोळसनाथ महाराजांची पालखी संध्याकाळी ग्रामप्रदक्षिणेसाठी निघते आणि तेव्हा सगळ्या गावकऱ्यांना डोळसनाथ महाराजांचं दर्शन होतं. यावर्षी मंदिराच्या अगदी मध्यभागी जे नवीन मंदिर उभारणार आहे त्याची एक प्रतिकृती ठेवण्यात आली आहे आणि ती ह्या वर्षीचं सर्वात मोठं आकर्षण आहे. आमच्या या उत्सवासाठी लांबून लांबून अगदी तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून लोक येत असतात. मग तुम्ही सगळ्यांनी सुद्धा नक्की या आमच्या उत्सवाला.